मयुरी ताई तुम आगे बढ़ो, मयुरी ताई तुम आगे बढ़ो. आपली निशाणी, आपली निशाणी.
अ, मी डॉक्टर मयुरी संतोष शिंदे गेली चार वर्ष सम्राट शेअर अँड केअर असोसिएशनच्या माध्यमातून अ, भायखळा आणि वरळी या दोन विभागात काम करते. मी सध्या मतदारसंघातून दोनशे सात या वॉर्डमधून फॉर्म भरलेला आहे आणि अपक्ष आहे मी. आपली निशाणी आहे पाटीची तेरा नंबर अनुक्रमांकावरती आहे. अ, मी गेले चार वर्ष काम करते, त्यामुळे विभागातल्या बऱ्याच समस्या मला माहिती आहेत. अजून एक प्लस पॉईंट म्हणजे मी स्थानिक उमेदवार आहे, म्हणजे मी लहानाची मोठी याच वॉर्डमध्ये झालेली, त्यामुळे या विभागाच्या समस्या ज्या आहेत त्या मला खूप चांगल्या माहिती आहेत. सगळ्यात पहिली समस्या तर अ, जे बिल्डरनी जे अ, त्रास दिलेला आहे लोकांना, भाडं दिलेलं नाही आहे, पझेशन खूप लेट जात आहे, ही सगळ्यात मोठी समस्या आहे. त्याच्यानंतर दुसरी समस्या आहे दबावतंत्र, गुंडांकडून होणारं दबावतंत्र, ज्यामुळे बिल्डर वेळेवरती बिल्डिंग बांधू शकत नाही. त्याचा जो काही पैसा आहे तो गुंडांकडे जा- जातो, नेत्यांकडे जातो, पण त्या लोकांचं नुकसान होतं. लोकांना घरं वेळेवरती मिळत नाहीत आणि लोक बेघर झालेली आहेत, त्यांना भाडंसुद्धा वेळेवर मिळत नाही, त्यामुळे कर्जबाजारी झालेली आहेत. ही दुसरी समस्या. तिसरी समस्या झोपडपट्टी विभागातलं अस्वच्छता आणि रोगराई. आतापर्यंतच्या कुठल्याही नगरसेवकांनी, आमदाराने किंवा खासदाराने या गोष्टीवरती कॉन्सन्ट्रेट केलेलं नाही. प्रत्येकाच्या घरात काय प्रॉब्लेम आहे, कुठली कुठला कुठल्या गोष्टीवरती आपल्याला लक्ष केंद्रित केलं पाहिजे हे त्या लोकांना माहिती नाही आहे किंवा त्यांना त्या गोष्टीत लक्ष केंद्रित करायचंच नाही आहे. त्यामुळे या ज्या सगळ्या समस्या आहेत त्यांना काहीही घेणं देणं पडलेलं नाही. फक्त आपला खिसा कसा भरायचा याच्यावरती त्या लोकांनी कॉन्सन्ट्रेट केलेलं आहे. आणि त्यामुळे एक सुशिक्षित उमेदवार पुढे येऊन, जी डॉक्टर आहे तिने पुढे येऊन गेली चार वर्ष काम केलेलं आहे, तर त्यामुळे मी लोकांना अपील करेन की मला सहकार्य करावं. आणि सहकार्य का करावं याचं उत्तर म्हणजे माझी गेली चार वर्ष केलेली कामं, जी सगळ्या प्रभागात उतरून आणि ग्राउंड लेवलवरती काम केलेलं आहे, प्रत्येकाच्या घरात घुसून काम केलेलं आहे, प्रत्येकाच्या घरातल्या समस्या जाणून घेऊन, प्रत्येकाशी बोलून, प्रत्येकाबरोबर कम्युनिकेट करून काम केलेलं आहे. त्यामुळे लोकांनी नक्कीच समजून घ्यावं आणि लोकांनी सहकार्य करावं.
तुम्ही जिंकून आल्यावर काय एक मोठी काय कामं करणार? मोस्टली तुम्ही जिंकून येणार याची तर म्हणजे हे आहे, या वॉर्डाचे सर्वे पण बोलते की तुम्ही स्ट्रॉंग कॅन्डिडेट आहे. तुमचं काय बोलणं आहे?
सगळ्यात पहिलं तर निवडून आल्यावरती प्रत्येक घरातल्या समस्यांचं निराकरण होईल आणि दुसऱ्या आता ज्या चार समस्या मी सांगितल्या त्याच्यावरती रोख लावण्यात येईल. गुंडगिरी तर जसं रिझल्ट लागेल तशी गुंडगिरी संपणार आहे, त्यामुळे त्याच्यावरती मी वेगळं काम करायची गरज नाही. तिकडे सगळ्यात पहिला रोख रिझल्ट लागल्यावरतीच लागला जाणार आहे. आणि त्यानंतर जी रोगराई आहे त्याच्यामुळे मी तर डॉक्टर आहे, त्याच्यामुळे त्याच्यावरतीही जास्त मला बोलायची गरज नाही. माझ्याकडे खूप मोठ्या मोठ्या संकल्पना आहेत आणि मॅटर्निटी हॉस्पिटल आपल्या एरियात जवळपास नाही आहे, जिथे महिलांना प्रसूतीसाठी वगैरे इझिली पोचता येईल असं हॉस्पिटल नाही आहे. कस्तुरबा हॉस्पिटल जे आहे ते आपले जे कॉन्टेजियस रोजेस रोग असतात त्याच्यासाठी ते आहे आणि त्याच्यासाठीच लोक तिथे जातात. त्यामुळे प्रसूतीसाठी हॉस्पिटल नाही आहेत. परत आता जे आपला दवाखाना चालू केले ते दोनच आपले दवाखाने आपल्या विभागात आहेत, लालबाग विभागात आणि तसंच भायखळा विभागात ते नाही आहे. त्यामुळे आपल्या जवळपासच्या लोकांना जिथे जाता येईल, जिथे फ्रीमध्ये ट्रीटमेंट होईल आणि डॉक्टर चोवीस तास अवेलेबल असतील, ॲटलिस्ट दोन ते तीन बेड तिथे असतील, म्हणजे इमर्जन्सीला तिकडे ॲटलिस्ट I V लावता येईल, असे हॉस्पिटल्स उभं करण्याचा आमचा मनसुबा आहे.
प्रचाराचा प्रति प्रतिसाद कसा भेटतोय तुम्हाला एवढ्या दिवसापासून?
प्रचाराचा प्रतिसाद खूप छान आहे आणि मी तर म्हणेल मी दोन हजार सतराचं इलेक्शनसुद्धा फिरले होते, कारण आमच्या थ्रू एक कॅन्डिडेट आम्ही उभा केला होता, तर त्यांच्यासोबत मी प्रचाराला होते. त्यामुळे मला इकडची गल्ली गल्ली माहिती आहे आणि ती गल्ली गल्ली मी दोन हजार सव्वीसच्या इलेक्शनला सुद्धा कव्हर केले. अगदी सातव्या आठव्या माळ्यापर्यंत मी चालत जाऊन प्रत्येक घरापर्यंत पोहोचलेली आणि प्रत्येक घरातून खूप रिस्पॉन्स आहे. मी ही गोष्ट सुद्धा ऑब्झर्व केली की काही बाकीच्या पक्षातले लोक आधी दोन चार जणांना पाठवून आरती करायला वगैरे उभं करतात, तर मी हा खूप छान एक्सपिरियन्स घेतला की मी गेले की लक्ष्मीच्या पावलांनी तुम्ही आलायत आणि माझी आरती केली जाते, मला बुके दिले जातात आणि ही खूप अभिमानाची गोष्ट आहे आणि हे समोरून केलं जातं. आम्ही कुठेही कोणाला दबाव घालत नाही किंवा कोणाला पैसे देऊन हे उभं केलं जात नाहीये, ह्याचा मला खूप अभिमान आहे.
वोटर्सना काय आव्हान करणार?
वोटर्सना हेच आवाहन करेन की स्थानिक उमेदवार आहे, याच्या आधी कुठलाही स्थानिक उमेदवार आपल्या वॉर्डला मिळालेला नाही आहे, त्यामुळे आपल्या वॉर्डचं गेली कित्येक वर्ष नुकसान होत आलेलं आहे. त्यामुळे एक स्थानिक उमेदवार म्हणून माझा विचार करावा. दुसरी गोष्ट ही सांगेल की सुशिक्षित उमेदवार आहे, मी डॉक्टर आहे, त्यामुळे तुमच्या मुलांमध्ये एक डॉक्टर होण्याची किंवा शिकण्याची इच्छा निर्माण होईल, त्यामुळे सुशिक्षित उमेदवाराचा विचार केला जावा, त्यामुळे माझा विचार केला जावा. आणि तिसरी गोष्ट म्हणजे आपल्या लोकांसाठी खूप कामं आम्ही केलेली आहेत, तर त्या कामांच्या जोरावरती मला निवडून द्यावं आणि ती कामं निवडून आल्यावरती थांबणार नाहीत. पुढची पाच वर्ष त्याच्यापेक्षा डबल टिबल जोराने आपली कामं होत राहतील, ही मी लोकांना विश्वास देते.